बघा, एका पाव वर्तुळाची परिमिती 50 सेमी आहे, तर त्या पाव वर्तुळाचे क्षेत्रफळ किती सर? मित्रांनो, वर्तुळ पाव असो, अर्धवर्तुळ असो किंवा पूर्ण वर्तुळ असो, क्षेत्रफळ काढायचं म्हणजे त्या वर्तुळाची त्रिज्या माहीत असणं कर्मप्राप्त. इथं पाव वर्तुळाची परिमिती दर्शवली आणि त्या पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ विचारलं, म्हणून कर्तव्याचा भाग पाव वर्तुळाची त्रिज्या, पाव वर्तुळाची त्रिज्या अवगत करून घेणे. आता ही त्रिज्या माहीत करून कशी घ्यायची, तर दिलेल्या परिमितीवरून. दिलेल्या परिमितीवरून त्या वर्तुळाची त्रिज्या काढण्यासाठीचं सूत्र, पाव वर्तुळाची अर्थात त्रिज्या काढण्यासाठीचं सूत्र आहे पाव वर्तुळाची परिमिती आणि याला गुणिला 7 छेदस्थानी 25. ओके, पाव इथं वर्तुळाची परिमिती 50 आहे आणि हे एकक सेंटीमीटर आहे, याला गुणिला लेकरांनो 7/25. ओके, हा भाग द्या, 2 न गेला म्हणजे 2 सेमी गुणिला 7 अर्थात 14 सेमी ही त्या पाव वर्तुळाची त्रिज्या आली सर. लक्षात आलं तुमच्या? आता त्या पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं म्हणजे इथं पाव वर्तुळाचे हे काही सूत्र पक्के पाठ करा. पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि काढण्याचं सूत्र आहे 22 सप्तमांश गुणिला आर भागीला 4. का करायचे तर हे वर्तुळ पाव आहे आणि पाव भाग हा अपूर्णांक स्वरूपात आपण 1/4 असा लिहितो, म्हणून छेदस्थानी 4. 22 सप्तमांश गुणिला हे वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय, अर्थात रेडियस. ओके, आरचा वर्ग म्हणजे ही त्रिज्या गुणाकाराच्या स्वरूपात दोनदा किंवा याचा असा वर्ग करा भागीला 4. 22 सप्तमांश गुणिला 14चा वर्ग म्हणजे 14 दोन वेळा गुणाकाराच्या स्वरूपात छेदस्थानी 4. बघा, बे दोन्ही 4, बे साती 14, बे साती 14, सातला 7 गायब, म्हणजे 22 आणि 7 उरलेत. 22 गुणिला 7 यांचा गुणाकार, 7 दोन्ही 14, 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15. हे काय हो, चौरस सेमी. अर्थात त्या पाव वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, 154 चौसेमी. उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.